आणि आता एक मोठी बातमी ओबीसी मेळाव्याची. सांगलीच्या ओबीसी मेळाव्यामध्ये आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्यावर ओबीसी नेत्यांनी आगपाखड केलेली आहे. कदम आणि पाटील हे ओबीसी नेत्यांचा अपमान करत असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. यावेळी छगन भुजबळ यांनी वसंतदादा पाटील यांचा किस्सा सांगत विशाल पाटलांना सुनावलं. तर खासदार विशाल पाटलांनी आपल्या वाडवडिलांची जाण ठेवावी असं म्हणत आम्ही तुमची खासदारकी मागायला आलो नव्हतो असे खडे बोल भुजबळांनी सुनावलेत.
जरा काहीतरी जे आपल्या वाड वडिलांनी जे सगळ्यांना बरोबर घेतलं, गोरगरिबांना बरोबर घेतलं, त्याची काहीतरी जाणीव ठेवा. सगळ्यांनीच तुम्हाला मतं दिली आणि तरी तुम्ही, आम्ही काय तुमची काही खासदारकी घ्यायला नाही आलो. लोक ज्याला निवडून द्यायचे ते देतील, पण ही अशी ही माणसं होती. आता त्याचा काही लवलेश काही दिसत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.